संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर अखेर बावीस दिवसांच्या नंतर आज वाल्मिक कराड जो आहे तो पुण्यात सीआयडी ऑफिसमध्ये शरण आलेला पाहायला मिळतोय. मी आता सीआयडी ऑफिसच्या बाहेर आहे. पुण्यातल्या पाषाण रोडवरती हे सीआयडी ऑफिस आहे आणि खरं तर आज सकाळपासूनच या ठिकाणी वाल्मिक कराड जो आहे तो शरण येणार असल्याची माहिती मिळत होती. त्या अनुषंगाने पोलिसांतर्फे कडक बंदोबस्त सुद्धा लावण्यात आला होता. म्हणजे आपण आताही पाहू शकतो या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे आणि याच सगळ्या पोलीस बंदोबस्तामध्ये अखेर वाल्मिक कराड जो आहे तो पोलिसांना शरण आलेला आहे. पोलिसांना वाल्मिक कराड शरण येणार असल्याची माहिती पोलिसांनाही आधीच मिळाली होती. त्या अनुषंगाने सर्व तयारी करण्यात आली होती. खरं तर आपण जर पाहिलं तर वाल्मिक कराड याच्याकडून एक व्हिडिओ सुद्धा जारी करण्यात आला होता, ज्या व्हिडिओच्या मध्ये सुद्धा तो आपण पोलिसांना शरण येणार आहे, आपण सीआयडीला शरण येणार आहोत आणि पुण्यातल्या पाषाण रोडवरती असलेल्या पुणे सीआयडीच्या ऑफिसमध्ये आपण शरण येणार असल्याची माहिती त्यांनी त्या व्हिडिओच्या माध्यमातून दिली होती. आणि हा व्हिडिओ प्रसारित झाल्याच्या अवघ्या काही मिनिटांनंतर लगेचच वाल्मिक कराड जो आहे तो पुण्यातल्या सीआयडी ऑफिसमध्ये शरण आलेला पाहायला मिळतो आपल्याला. वाल्मिक कराड शरण येतानाची सुद्धा सगळी दृश्य आपल्याकडे आहेत आणि आपण त्याच्या आधीचा जो व्हिडिओ वाल्मिक कराडनी जारी केला होता त्यामध्ये जर पाहिलं तर त्यामध्ये स्पष्टपणे वाल्मिक कराड असं म्हणताना दिसतोय की या सगळ्यामध्ये माझी कुठली चूक नाहीये, संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक व्हावी, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी तो स्वतःच करताना पाहायला मिळतोय. त्याचबरोबर माझ्यावर केवळ खंडणीचा गुन्हा आहे, अटकपूर्व जामीन सुद्धा मला मिळू शकतो, तरी सुद्धा हे सगळं प्रकरण इतकं तापल्यामुळे मी आता सीआयडीला शरण येणार आहे अशा प्रकारची माहिती त्यांनी या व्हिडिओतून दिलेली आहे. ज्यावेळी वाल्मिक कराडला सीआयडी ऑफिसमध्ये आणण्यात आलं होतं त्यावेळी देखील त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलणं टाळलं, त्यांनी काहीही बोलणंच टाळलेलं दिसतंय. मात्र तरी सुद्धा त्यांनी केवळ हात जोडले होते. त्याचे अनेक समर्थक या ठिकाणी उभे होते, पोलीस होते, सीआयडीचे ऑफिसर्स होते, सगळे प्रसार माध्यम होते आणि या सगळ्यांसमोर त्यांनी केवळ हात जोडलेले दिसून आलेत. आणि त्याच नंतर आता सीआयडीच्या याच ऑफिसमध्ये वाल्मिक कराडला आत घेऊन जाण्यात आलेला आहे. या सगळ्या प्रकरणाची चौकशी सीआयडी करत असल्यामुळे आता सीआयडीला स्वतः वाल्मिक कराड शरण आला. गेल्या बावीस दिवसांपासून वाल्मिक कराड कुठे आहे याची चर्चा चालू होती, याचा तपास चालू होता, पोलिसांना ठाव ठिकाणा लागत नव्हता. मात्र आता अखेर वाल्मिक कराड जो आहे तो स्वतः सीआयडीला शरण आलेला आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आता वाल्मिक कराडवरती खरं तर तीनशे दोन दाखल करा अशी मागणी गेल्या बऱ्याच दिवसांपासून होत होती. अजूनही मात्र केवळ खंडणीच्या गुन्ह्यामध्येच त्याला अटक करण्यात आलेली आहे. अजूनही तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालेला नाहीये. त्यामुळे तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये नेमकं वाल्मिक कराडचं काही कार्य आहे का, तो त्या सगळ्यामध्ये सहभागी आहे का हे पाहिलं जाणार आहे. त्यानंतर त्याच्यावरती तीनशे दोन दाखल होणार की नाही हे देखील पाहिलं जा पाहिलं जाणार आहे. त्यामुळे आता सीआयडी पुढचा तपास नेमकं काय करतं आणि सीआयडीच्या पुढच्या तपासातून नेमकं काय काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.